दर्शको, बीपीएन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आत्ता आपण आलो आहोत राधानगरी तालुक्यातील मालवे या गावी. तर अ, मालवे या गावचे युवक रोहित पाटील यांनी इस्रोमध्ये शास्त्रज्ञपदी निवड झालेली आहे. तसं बघायला गेलं तर राधानगरी तालुक्यानेही दुसऱ्यांदा यशाला गवसणी घातलेली आहे. राधानगरी तालुका तसा हा डोंगराळ व दुर्गम भाग आहे. इथे जर शिक्षण घ्यायचं असेल तर पायवारी किंवा सायकलवारीच करावी लागते. तर आत्ता या सुखसुविधा उपलब्ध झालेल्या आहेत, पण त्यांच्या काळी शिक्षण सुविधा ह्या पायवारी व सायकलवारीच होत्या. तर आत्ता आपल्यासोबत आहेत रोहित पाटील, यांची इस्रो येथे शास्त्रज्ञपदी निवड झाली आहे. तर आता आपण त्यांच्या घरी आहोत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की आपला त्यांचा हा या यशाच्या पाठीमागचा खडतर प्रवास कसा होता. सर, या यशा पाठीमागं तुमचा खडतर प्रवास कसा होता?
तर माझ्या यशाची सुरुवात सर झाली होती माझ्या घरापासून. कारण का घरातलं वातावरण जर एकदम म्हणजे मोटिवेशनल असेल आणि उत्स्फूर्त करणारं असेल माझ्यावर, तरच तो पुढं माणूस घडू शकतो असं आहे. तर माझी सुरुवात झाली घरातून, कारण घराल्यांनी सुरुवातच सांगितलं होतं की तुला व्हायचं आहे तर ऑफिसर व्हायचं आहे, क्लास वन अधिकारी व्हायचं आहे. तर तिथून माझी सुरुवात झाली. त्यांनी माझे शेतकरी कुटुंबातलं असल्यामुळं तर त्यांनी खूप काही म्हणजे कमी पैशामध्ये आणि खूप काटकसर करून मला आजपर्यंत हे मोठं घडवलेलं आहे, इंजिनियर बनवलं आहे. तर त्याच्यामध्ये त्यांचा खूप मोलाचा वाटा आहे. आणि माझ्या ह्या यशामध्ये सगळ्यात महत्त्वाचं होतं की मी भले अर्जुनाची जरी भूमिका करत असेल तर माझे सारथी म्हणून माझे घरातले चुलते, माझे शिक्षक वगैरे सगळे होते. तर त्यांनी मला ती गायडन्स दिलं, ती मार्ग दाखवला. आणि ह्या यशामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे की जर नशिबाचा कौल तेव्हाच लागतो जर त्याची पुण्याई खूप असेल. तर माझी पुण्याई माझ्या घरातल्यांनी, माझ्या ज्या त्यांनी त्यांनी कष्ट केलं त्यातूनच आलेले आहे.
तर इथं तुमच्या गावात शि- फक्त चौथीपर्यंत शिक्षण होतं. इथून पुढचा प्रवास चौथीनंतरचं म्हणजे तुम्ही कसं घडवलं की बाबा मला इथून पुढं मोठं शिकून मोठं व्हायचं आहे, हे तुम्ही घडवलं, पण कसं कशा पद्धतीनं शिक्षण केलं तुम्ही?
ॲक्च्युली माझं चौथ प्राथमिक शिक्षण हे माझ्या गावामध्ये झालं, मालवे गावामध्ये. त्यानंतर जे माझं प्राथमिक शिक जे पुढचं माध्यमिक शिक्षण म्हणतो ते माझं बोरोडे विद्यालय बोरोडेमध्ये आठवीपर्यंत झालं आणि किसनराव मोरे हायस्कूलमध्ये माझी दहावी झाली. त्यानंतर माझं ॲक्च्युली पहिलाच फिक्स होतं की मला इंजिनिअरिंगमध्ये करायचं आहे. तर मी मेकॅनिकल म्हणून डिप्लोमा चॉईस केला जो आयसीआर गारगोटीमध्ये. आणि त्यानंतर माझे त्याच स्कोरवरती मी शरद इंजिनिअरिंग कॉलेज इचलकरंजी इथं ॲडमिशन घेतलं. आणि तीन वर्षानंतर इंजिनिअरिंग कंप्लीट केल्यानंतर मी हा ठरवलं होतं की मला काहीतरी मोठं बनायचं आहे, तर सुरुवातीला कुठे ना कुठेतरी आपल्याला एक क्लासेस जॉईन करावे लागतील किंवा कुठेतरी आपण नवीन नॉलेज घ्यावं लागेल. तर यासाठी मी हैदराबादमध्ये गेलो. तर हैदराबादमध्ये जाऊन तिथे मी एक वर्ष पूर्णपणे डेडिकेटली देऊन एक अभ्यास केला. आणि त्या जस्ट सुरुवात कोविड झाल्यामुळं आपल्याला काहीच करता येत नाही असं लक्षात आल्यानंतर मी परत पुन्हा गावी आलो. गावातून मी पुन्हा माझ्या घरी बसून मी सुरुवात माझ्या अभ्यास सुरुवात केली. कारण का एका गावातून आपल्याला सगळ्याच गोष्टी मिळतील असं नाही आहे. तर ज्या काही जे असं म्हणतो की ज्या काही क्लूज राहतात, जे पॉ पॉईंट्स राहतात, तर तिथून मला भेटत गेले. त्यासाठी त्यांनी मोठं खरं म्हणजे योगदान दिलं.
तसं बघायला गेलं तर आपला तालुका हा डोंगराळ डोंगराळ व दुर्गम आहे, बरोबर आहे. तर या युवा पिढीला तुम्ही कशा पद्धतीने सल्ला देईल की बाबा जसं मी यश संपादन केले तसं तुम्ही सुद्धा या भागात यश संपादन करून दाखवावं, तर तुमचा काय सल्ला राहील तरुण पिढीला?
सर, खरं सांगायचं म्हणजे दुर्गम आणि डोंगर भाग भाग जो म्हणतो राधानगरीला, याचं खरं उदाहरण सांगायचं म्हणजे की जर हिरे जे मिळतात ते कोळशाच्या खाणीतच मिळत आहेत. तर असं आहे की दुर्गम डोंगर म्हणण्यापेक्षा ह्यातून हिरे बाहेर पडणार आहेत हे पक्का आहे. तर एक आहे की कष्ट करायला लागेल. सुरुवात आहे की ज्यावेळी तुम्ही कुठल्याही फील्डमध्ये पडाल तर त्याच्यापासून कोणालाही सुटका नाही आहे. कष्ट करावं लागेल, तुमचा विश्वास असावा लागेल आणि ॲट the end तुम्हाला हेच डोक्यात ठेवा की मला यातून बाहेर पडायचं आहे तर यश घेऊनच बाहेर पडायचं आहे, यातून मला सुटका नाही आहे, यातून मी क्विट करू शकत नाही आहे. आणि मेजरली महत्त्व सांगायचं म्हणजे की अपयश आल्यानंतर जी डिप्रेशन स्टेटमध्ये जातात की मला काहीच मिळालं नाही किंवा जे चुकीचे काही काही निर्णय घेत आहेत, हे मी म्हणतो असा ह्या जगामध्ये कुणीच नाही आहे की ज्यांना अपयश सहन नाही केलं. इवन दो माणूस प्रत्येक पायरीला अपयश सहन करतोय, तर तेवढ्याशा अपयशाने कधी माणूस म्हणजे कमी होत नाही. मग असं म्हणतात की जीतने से सिकंदर नहीं बन सकता और हारने से फकीर नहीं बन सकता. तर असं आहे की तुम्ही एका विजेत्यानंतर सिकंदर नाही बनू शकत, त्यामुळे तुम्हाला तो पुढं प्रवास चालूच ठेवावा लागेल. आणि एक हार झाली तर तुम्ही फकीर पण नाही बनू शकता. तर एक माझं हे राहील की तुम्ही नेहमी प्रयत्न करत राहा, तुमचा आत्मविश्वास ठेवा, देवावरती नितांत श्रद्धा ठेवा, तुम्हाला यश हे नक्कीच मिळेल.
आता आपल्यासोबत रोहित सरांचे आई वडील सुद्धा आहेत, तर आपल्यासोबत आई आहेत त्यांच्या आई. तर तुम्हाला आता तुमच्या मुलग्याने एवढं मोठं यश संपादन केले तर तुमची अं, तुमचं काय मन सांगतंय?
धन्य आहे आम्ही तेच.
मग आनंद झाला का तुम्हाला त्याचा?
झाला की आनंद, आनंद झाला.
ते- त्यांचे वडील सुद्धा आपल्यासोबत आहेत. तर बाबा, तुमच्या मुलग्यानं एवढं मोठं यश संपादन केले, तुमची शेती अ, तोडतुकडीच आहे, त्या शेतीवर तुम्ही त्यांना एवढं मोठं केलं तर अ, कशा अर्थानं तुम्ही त्यांना अ, अभिनंदन कराल त्यांचं?
एक मुलग्यानं मिळालेल्या यशामध्ये त्याचं त्याचं उद्गार म्हणजे त्याला एक सपोर्टिंग देणं हे पित्याचं काम असतं. परंतु आम्ही ज्या परिस्थितीमधनं त्या मुलग्याला आम्ही यश संपादन करण्यासाठी त्यांना ते प्रोत्साहन दिलं गेलं, त्यांनी ते साकार करण्यासाठी त्यांनी खोटं मोठं प्रयत्न करून हे आम्हाला त्यांनी एक जिव्हाळा देऊन दिलं.
इस्रोमध्ये शास्त्रज्ञपदी निवड झालेली आहे, तर त्यांच्या पुढील वाटचालीस आमच्या बी पी एनकडून त्यांना हार्दिक हार्दिक स्वागत. बी पी एनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.